Good morning Piyush.
Good morning.
काय करतोस?
काय नाही, पेन खेळतोय.
पेन खेळतो?
हा.
मी तुला काही प्रश्न विचारेल, त्याचे आन्सर देशील का मला?
हा.
उत्तर?
हा.
मग मी विचारू तुला?
हा.
What is your name?
Piyush.
Okay. What is your school name?
Narayana Educational School, Beed.
Okay. आणि आता मी तुझे favorite विचारेल, तर मग मला आन्सर देशील का? Okay. Which is your favourite colour?
Red.
Okay. Which is your favourite animal?
Cat.
Cat आवडते तुला? Okay. Which is your favourite flower?
Flower.
हा फ्लावर कोणता आवडतो तुला?
कलरचं.
हा.
रेड कलरचं.
रेड कलरचं, पण फ्लावर कोणता आवडतो तुला? रोज? की रोज आवडतं?
रोज. हा.
Okay. What is your favourite fruits?
Kiwi.
आणखी?
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी पण आवडते?
हा.
आणखी काय आवडतं?
वॉटरमेलन.
वॉटरमेलन पण?
हा.
आणि सगळ्यात जास्त favorite कोणता आहे तुझं?
रेड.
काय रेड?
Red colour.
अरे, कलर नाही विचारलं मी, तुझं favorite फ्रूट विचारलं. कोणतं सर्वात जास्त आवडतं तुला?
किवी.
किवी आवडते?
हा.
ओके.